दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बोल मेरे चाचा, हल्ला बोल, बोल मेरे खाला, हल्ला बोल, और जोर से हल्ला बोल, मेरे ताई, हल्ला बोल.
नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झालंय. कदाचित हे ऐकून तुम्ही देखील थक्क व्हाल. पंचवटी परिसरातील घरांना रात्रीतूनच कोणीतरी हिंदू वाहिनी नावाचे पोस्टर लावून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. रात्रीतून पंचवटी परिसरातील घरांना असे पोस्टर लावण्यात आले की संपूर्ण परिसरामध्ये तणाव निर्माण झाला. मात्र आता या प्रकरणाने वेगळेच वळण घेतले. पत्रकावरील संबंधित व्यक्ती व त्याच्या कुटुंबाला अडचण निर्माण व्हावी यामुळे हे आक्षेपार्ह पत्रक संबंधित व्यक्तीच्या नावाने छापण्यात आले असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी मुख्य आरोपीस अटक करण्यात आली असून आरोपीच्या मोबाईलमधून काही पुरावे तसेच आरोपीने ही कबुली दिल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत अधिक माहिती police उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी दिली आहे.
राजवाडा एरियामध्ये काल रात्री काही घरांपुढे पायऱ्यांवर आक्षेपार्ह पत्रकं आढळून आली. या पत्रकावर विशिष्ट समाजाचा अवमानकारक मजकूर छापण्यात आलेला होता. या अनुषंगाने तात्काळ पंचवटी police ठाणे येथे सकाळी विशिष्ट धर्मांच्या भावना भडकावणे, ॲट्रॉसिटी ॲक्ट तसेच I T act अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये संपूर्ण Nashik शहर police पथक, police crime branch, cyber crime सर्वांनी मिळून तपास केला असता यातील मुख्य आरोपीला ज्याने हे कृत्य केलं त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि सध्या आरोपी police ताब्यामध्ये आहे. या आरोपीने एका विशिष्ट व्यक्तीस त्याच्या कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने हे कृत्य केल्याचं क्लिअर कट याच्यामध्ये निदर्शनास येतं. आरोपीकडील मोबाईल, त्याच्यामध्ये संपूर्ण पुरावे, आरोपीने कुठून केलं हे संपूर्ण निदर्शनास आलेलं आहे आणि याच्यामध्ये आरोपी अटकेत आहे. पुढील तपास सुरू आहे.
सर, काय गुन्हा दाखल झाला आहे?
याच्यामध्ये आरोपीने जी संस्था सध्या अस्तित्वात नाही त्या संस्थेच्या नावाचं लेटर हेड वापरलं. ही संस्था पूर्वीच जवळपास तीन ते चार वर्षापूर्वी बंद झालेली असून त्या संस्थेच्या नावावर त्यांनी लेटर हेड वापरलं, जी संस्था सध्या अस्तित्वात नाही. आणि एक त्यांनी खोटं पत्रक तयार केलं आणि ते खोटं पत्रक तयार करून त्यांनी सर्वत्र वाटण्यात आलं. एका कुटुंबाला त्रास देण्याच्या उद्देशातून हा प्रकार झालेला आहे. आरोपी ताब्यात आहे, अटकेत आहे.
आरोपी एकच आहे का?
सध्या एक आरोपी आहे. पुढील तपासामध्ये इतर जर त्याचे कोणी असतील साथीदार त्यांना अटक केलं जाईल.
आक्षेपार्ह मजकूर छापून पंचवटी परिसरामध्ये तणाव निर्माण झाल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान येऊन ठाकले होते. परंतु police पथकाने शिताफीने या प्रकरणाचा छडा लावला असून अधिक तपास सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे नाशिककरांना शांतता राखण्याचे आवाहन आता पोलिसांकडून करण्यात आले आहे. Bureau report, Daksh news, Nashik.